कर्मचाऱ्यांना आणि ठेकेदारांना सावरून घेणारं महापालिका प्रशासन - अजित ठाणेकर. kolhapuraतील उभा मारुती चौक परिसरामध्ये महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून तीन झाडांची कत्तल करण्यात आली. याबाबत दुसऱ्या दिवशीच वृक्षप्रेमी संघटनांनी संबंधित मुकादम आणि ठेकेदारांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली होती. अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, शहर अभियंता रमेश मस्कर आणि पर्यावरण अभियंता समीर व्याघ्रांबरे या अधिकाऱ्यांसोबत वृक्षप्रेमींची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये वृक्षतोड करणाऱ्या मुकादम आणि ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र एक महिना होऊनही मुकादम किंवा ठेकेदारावर कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे वृक्षप्रेमींनी महापालिकेच्या कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकात कत्तल झालेल्या झाडांची श्रद्धांजली सभा घेऊन निषेध नोंदवला. यानंतर अजित ठाणेकर म्हणाले,
kolhapur महानगरपालिकेचा वृक्षतोडीचा जो ठेकेदार आहे तो आणि काही कर्मचारी संगनमतानं kolhapuraतल्या वृक्षांची अक्षरशः कत्तल करत सुटलेले आहेत. आजपर्यंत अनेक वेळा हे प्रशासनाच्या नजरेस आणून दिलं, परवानगी नसताना वृक्षतोडीचे भरपूर प्रकार घडतायत. त्याचबरोबर जे घडलेले प्रकार आहेत त्याच्यावर प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही आहे. सामान्य माणसाने एखाद्या वेळेस फांदी मारली तर त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर कारवाई करायचं धमक्या देणारं प्रशासन हे कर्मचारी आणि ठेकेदाराला मात्र अतिशय चांगल्या पद्धतीनं सावरून घेताना दिसतंय. एक महिन्यापूर्वी आम्ही उभा मारुती चौकातल्या एका वृक्षतोडीच्या प्रकरणाची तक्रार केलेली होती. त्याच्यावर तातडीनं कारवाई करू असं आश्वासन प्रशासनानं दिलेलं होतं, पण एक महिना झाल्यानंतरही कुठल्याही प्रकारची कार्य कार्यवाही झालेली नाही आहे. सर्वच बाबतीमध्ये म्हणजे याच्यापूर्वी फायर स्टेशन फुलेवाडीचं आहे, त्याच्या मागच्या ऑक्सिजन पार्कमधली जवळजवळ दीडशे झाडं अशीच तोडली गेली. त्याच्यानंतर पद्माराजेतला झाला प्रकार, त्याच्यावर कारवाई झाली. पण हे जे घडणारे प्रकार आहेत हे थांबत नाही आहेत. हे थांबण्यासाठी त्याला डेटरंट पाहिजे आणि म्हणून कारवाई करा ही मागणी प्रशासनानं ऐकलेली नाही. प्रशासनच मृतवत झाले, त्यामुळं जी ओंडके वृक्षांची कत्तल झाली त्या वृक्षांना आणि प्रशासनाच्या मृतवत स्थितीलाही एका अर्थानं आम्ही श्रद्धांजली वाहून आज निषेध व्यक्त केलेला आहे.
यावेळी विजयसिंह खाडे पाटील, चंद्रकांत चव्हाण, प्रदीप उल्पे, चंद्रकांत घाडगे, स्वाती कदम, ओंकार गोसावी, ऋतुराज नडाळे आदी वृक्षप्रेमी उपस्थित होते. maza maharashtra न्यूजसाठी कॅमेरामन ना दत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.